नाशिकच्या तपोवनानंतर Thane आणि Palghar मध्ये वृक्षतोडीचा प्रकार समोर आलाय. ठाण्यात 7हून तर Palghar मध्ये हजारो झाडांवर कुऱ्हाड फिरवण्यात आली आहे. सरकारनं वृक्षतोडीचा हा सपाटा का लावलाय, पाहूया. राज्य सरकारच्या विविध विभागांमधून वृक्षतोडीचा जणू सपाटाच सुरू करण्यात आलाय. नाशिकमध्ये तपोवनाच्या जागेवर 1800 झाडांची कत्तल करण्याचा वाद सुरू असतानाच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या Thane शहरातून वृक्षतोडीचं नवं प्रकरण समोर आलंय. Thane मनोरुग्णालयाच्या परिसरातील 724 झाडं तोडली जाणार आहेत. फक्त ठाणेच नाही तर लगतच्या Palghar मध्येही वनविभागाच्या हद्दीत येणाऱ्या हजारो झाडांची कत्तल करण्याचा घाट घातलाय. नाशिकमध्ये सध्या वृक्षतोडीच्या मुद्द्यावरून राजकारण चांगलंच तापलंय. सरकार विरुद्ध विरोधक या वादात आता मनसेनंही उडी घेतली आहे. अमेय खोपकर, संतोष जुवेकर, सायली संजीव, चिन्मय उदगीरकर, अनिता दाते असे अनेक कलाकार मनसेच्या आंदोलनात सहभागी झाले.
मला सर्वप्रथम लाज वाटते की सरकारने या झाडांवर फुलल्या मारल्यात. आपल्या आई वडिलांना अंगावर फुलल्या मारल्यासारखं आहे ते. जसं मी आत्ता बोलल्याप्रमाणे माझी मुख्यमंत्री साहेबांना विनंती आहे, जसं त्यांनी पार्थ पवार यांना माफ केलं तसं आमच्या या तपोवनातल्या झाडांना माफ करावं. महाराष्ट्र नवनिर्माण सेना Nashik शहर तपोवनातल्या एकही झाडाच्या फांदीला हात लावू देणार नाही.
निसर्गाच्या विरोधात जाणाऱ्या प्रत्येक गोष्टीला, प्रत्येक व्यक्तीला आपला विरोध असणार आहे, <clears throat> कारण आपण निसर्गाचा एक भाग आहोत. आणि काय मला कळत नाही, फक्त खूप वाईट वाटतंय, बाकी काय नाही.
नाशिकच्या तपोवनानंतर ठाण्यातील मनोरुग्णालय परिसरात मोठ्या संख्येनं वृक्षतोड होणार आहे. 1614 पैकी 724 झाडांची कत्तल केली जाईल. Thane मनोरुग्णालय परिसरात मोठ्या प्रमाणात नव्यानं बांधकाम सुरू आहे. यासाठी झाडांची कत्तल करण्याची परवानगी घेण्यात आली आहे.
ठाण्यामध्ये जे मनोरुग्णालय आहे त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात वृक्षांची जी आहे ती कत्तल होणार आहे. सध्या मी मनोरुग्णालय या ठिकाणी उपस्थित आहे. आपण जर पाहिलं तर या संपूर्ण परिसरामध्ये 700हून अधिक जे वृक्ष आहे, जे अनेक वर्षापासून जुनी आहे, म्हणजे 100 वर्ष, 1.5 वर्ष, 150-150 वर्ष जुनी सर्व जी झाडं आहेत ती मोठ्या प्रमाणात आणि या सर्व झाडांवरती आता कुठेतरी कुऱ्हाडी जी आहे ती महापालिकेच्या माध्यमातून फिरवण्यात येणार आहे. विशेष म्हणजे Thane महापालिकेच्या वृक्ष प्राधिकरण यांच्या माध्यमातून देखील PWD ला जी आहे ती परवानगी देण्यात आलेली आहे.
मनोरुग्णालयाच्या विकासासाठी 100 ते 150 वर्ष जुनी झाडं तोडली जाणार आहेत. त्यामुळे नाराज वृक्षप्रेमी जन आंदोलन उभारण्याच्या तयारीत आहेत.
सध्या 3 जुन्या बिल्डिंग्सचे आपण डेमॉलिश केलं आहे. फक्त बिल्डिंग्स तोडून ती जागा प्लेन केली आहे. आतापर्यंत आपल्याकडे एकही वृक्षतोड झालेली नाहीये. दुसरी गोष्ट, ती वृक्षांची मोजणी झालेली आहे. तुम्ही जर एक राऊंड मारलात तर प्रत्येक झाडावर नंबरिंग झालेली आहे आणि त्याप्रमाणे जर ते म्हणजे जर ते नगरपालिका टीएमसी कडे जर तो आहे तर टीएमसी त्या भागातल्या वृक्षतोडींवर जे काही पुनरोपण करण्याचा प्रक्रिया आहे ते शासनाच्या नियमातनच करणार. आतापर्यंत काहीही वृक्षतोड झालेली नाही आहे.
दुसरीकडे Palghar मध्ये वनविभागाचा अजब कारभार पाहायला मिळालाय. दहिसर वनपरिक्षेत्रातील दुर्वेस गावाच्या हद्दीत मियावाकी जंगल उभारलं जाणार आहे. पण मियावाकी जंगल उभं करण्यासाठी हजारो झाडांवर कुऱ्हाड चालवली आहे. त्यामुळे वनविभागाचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांविरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी संतप्त ग्रामस्थांनी केली आहे. वर्षानुवर्ष उभ्या असलेल्या झाडांवर विकासाच्या नावावर कुऱ्हाड चालवली जाते, पण झाडं संपून झालेला विकास भविष्यात माणसांच्याच मुळावर उठल्याशिवाय राहणार नाही. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.